पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच, अपेक्षित तारीख आली समोर. शेतकऱ्यांना दुप्पट पैसे देण्याची शिफारस. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पीएम किसान योजना. केंद्र सरकारच्या पीएम किसानचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला असून एकोणीसवा हप्ता कधी मिळणार याची वाट शेतकरी पाहत आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना पीएम किसानचा अठरावा हप्ता दिला असून आता एकोणीसव्या हप्त्याची वाट शेतकरी पाहत असून तो लवकरच जमा होणार आहे. याबाबत अपेक्षित तारीख समोर आली असून एकोणीसवा हप्त्याचा लाभ नव्या वर्षात फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात मिळू शकतो. पीएम किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचे पैसे तीन हप्त्यामध्ये प्रत्येक दोन हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत अठरा हप्ते देण्यात आले असून एकोणीसवा हप्ता जानेवारीत मिळण्याची शक्यता होती, पण तो आता फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला होता. दरम्यान शेतातील शेतकऱ्यांच्या स्थितीवरून संसदीय समितीने चिंता व्यक्त केली आहे. समितीने शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी शिफारस करताना किसान सन्मान निधीची रक्कम वाढण्याची शिफारस केली आहे. सध्या देण्यात येणाऱ्या रकमेत दुप्पट वाढ करण्यात यावी अशी शिफारस समितीने केली आहे. Maharashtra त नमो शेतकरी महासन्मान योजना. देशात सुरू असणाऱ्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर Maharashtra त नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतील Maharashtra तील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये पाठवले जातात. अशा पद्धतीने पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेतून राज्यातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपये देण्यात येत आहे. आधी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नमोच्या पाचव्या हप्त्याची रक्कम आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता असे चार हजार रुपये जमा करण्यात आले होते. तर आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे बारा हजार रुपये मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. पीएम किसान सन्मान योजनेची रक्कम वाढायची की नाही या संदर्भातील अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या हाती असून सरकार काय निर्णय घेते याच्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला बातमी कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या माध्यमातून.